नमस्कार, मी अक्षय गोरखे, सातारा मॉडेल रहिवासी. माझा मोबाईल चोरीला गेलेला एक महिना झाला. आणि मी इथे कंप्लेंट दिलेली सातारा शहर पोलीस स्टेशनला. त्यांनी त्यांच्या सर्व टीमने लवकरात लवकर माझा मोबाईल मिळवून दिल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार.
मी मंडईत गेले असताना माझा मोबाईल मंडईत येताना पडला. तो मोबाईल 1.5-1.75 वर्ष झाले तेव्हापासून माझ्याकडे नव्हता. तो आता सिटी पोलीस स्टेशनला मी अर्ज दिला होता. त्यामुळे पोलीस टीमने माझा मोबाईल शोधून काढल्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करते. माझा
आज सातारा शहर पोलीस स्टेशनच्या DB पथकाने जवळजवळ एक 15 दिवसामध्ये एक 50 ते 55 मोबाईल, जवळजवळ 8 लाखाचा मुद्देमाल हा या ठिकाणी आपण जप्त केलेला आहे. ज्याचे मोबाईल चोरीला गेले होते, काही लोकांचे मोबाईल गहाळ झाले होते, असे मोबाईल या जवळ 15 दिवसात रिकव्हरी करून जवळ 8 लाखाचा मुद्देमाल जे फिर्यादी आहेत त्यांना परत आज केलेला आहे.